ते शक्य होती असं मला तरी वाटत नाही पण मी प्रयत्न करेन असं म्हणत होतो आणि त्या उद्देशाने मी काय इथे आलेलो नाही पण आता याने हे केलं म्हणून थोडस का होईना माझ्या श्रोत्याने आणि श्रेष्ठ माणसाने जे मी काय करेन ते गोड मानून घ्यावं अशीच एक विनंती आहे <laughs> प्रथम मी माझ्या वडिलांना शिवराम जयराम परिणाम करतोय गणेशाला साष्टांग नमस्कार घालतो जे वेड वागण काय जमेल ते करण्याचा प्रयत्न करतोय सती महानंदा शिवलेले ते अकरावा अध्याय आणि सती महानंदा ही महानंदा होती तिचा वेशातला जन्म झाला नंदी गाणी ती वास्तव्याला होती आणि असताना आपल्या सौंदर्यानं आपल्या ऐश्वर्यानं आपल्या संगीतानं तिनं एवढं काय करून ठेवलं की दोन मुखी प्राण्याने त्यांना बरोबर घेऊन भक्तिमार्गाच्या आचरणातून तिनं फार मोठ एक मुला अपक्व निर्माण केले आणि अशी वावरणारी तिच्या समोर येत असणारे कुकुटाने म्हणतो आणि ती स्वतः पण तिचा एक धर्म होता तो कोणता असेल तर ती शिव पार्वती परमेश्वराची भरती करत होती एकनिष्ठतेने भक्ती करीत असताना सोमवार महाप्रदोष आणि शिवरात्र असे तिचे तीन दिवस हे महत्त्वाचे होते आणि त्या महत्वाच्या दिवशी कुणीही अतिथी आला असेल तरी त्याची सेवा अनन्य भावे करीत होती तीन दिवस पर्यंत ती व्रतस्थ राहून त्यांची सेवा करत होती आणि हे सर्व चाललेलं असताना नारद मुनी कैलासी जाऊन शंभू महादेवांना सारे काही कथित केलं आणि त्याच वेळी त्यांच्या मुखातून शब्द निघाले शंभू महादेव ओ तुम्ही जगाचे देव आज नंदीग्रामी वेशापुरा जन्माला आलेली महानंदा दोन मोठ्या प्राण्यांना घेऊन जे काय करते है। ते मी प्रत्यक्षानं पाहिलं आहे आणि म्हणून इथे येऊन मी तुम्हाला प्रश्न करतोय ते दोन मोठे प्राणी आणि ती स्वतः ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्रात तदात्म झाले भक्तीचं आचरण करताय अष्टम्रा तिच्या मुखात ओम नम शिवाय त्याच वेळी नारंदच्या मुखातील शब्द ऐकून शंभो महादेव म्हणाले अस जर असे तर मी स्वतः जाई आणि प्रत्यक्षानं तिची कसोटी केली त्याच वेळी नारंद म्हणाले तुम्ही असे जाल

हे मी तुला सांगू शकत नाही पण नक्कीच तिथे मी कसोटी घेई आणि मग तदनंतर शंभू महादेवा वेशात बदल केला व्यापाराच्या निमित्तानं त्यांनी सौराग्र धारण करून ते नंदीग्रामी स्वतः गेले आणि त्यावेळी महानंदीची कीर्ती ऐकून ते त्यांना आठवलं आणि ते म्हणू लागले मी आलोई खाली आणि ओळख तर काय होईल या एका उद्देशाला ते पण तरी सुद्धा त्यांना जिद्द सोजली नाही आणि त्याच वेळी त्यांच्या मनगातून बाहेर पडतात ते उद्गार सफी महादेव पर्यंत पोचण्यासाठी त्याच वेळी ते म्हणाले अगे महानंदे महानंदे ती म्हणाले हो ना

ਝੰਗਾਰਾ ਜੋਗਦਾ ਨੀ ਠਮਕਟ ਪਾਉਲੇ ਟਕੂਨ ਕੋਗਾ ਠਮਕਟ ਪਾਉਲੇ ਟਕੂਨ ਕੋਗਾ ਠਮਕਟ ਪਾਉਲੇ ਟਕੂਨ ਕੋਗਾ ਨਿਰਾਗੀ ਮਾਜ ਵੀ ਆਲੀ ਮਾਜ ਨਿਰਾਗੀ ਮਾਜ ਨਦਰ ਤੁਜਾ ਬਰ ਸਨ ਬਰਮੇ ਹਾਲੂਨ ਕੋ हरू नको गाशन भरा मैंने हरू को